जर तुम्ही असत्य कथन करणाऱ्या गाढवांच्या पाठीवर बसून इतिहासाचा विपर्यास बघितला तर कोरटकर सोलापूरकर सारखी दयनीय अवस्था होणार. ती गाढव लाथा घालणारच तुम्हाला. जगद्गुरु संत तुकोबाराय म्हणून गेले, एक ब्रह्मचारी गाढवा झोंबता. आता अभंग सांगायच्या आधी तुम्हाला सांगतो, ब्रह्मचारी म्हणजे प्रशांत कोरटकर आणि गाढव म्हणजे त्यांचे ते असत्य कथन करणारे इतिहासकार. एक ब्रह्मचारी गाढवा झोंबता हाणून या लाता पळाले ते. एक अतिउत्साहात ब्रह्मचारी झालेला माणूस होता. ब्रह्मचर्य स्वीकारलं विकारलं, काही दिवसानंतर त्याला भावना अनावर व्हायला लागल्या, सहन होईना त्यांना ब्रह्मचर्य. मग कुणाला कळू नये ते गाढवाला झोंबायला गेले. त्या गाढवानं नको तिथं नको इतक्या लाथा घातल्या ते पळून गेले. तुकोबाराय म्हणतात, गाढवही गेले ब्रह्मचर्य गेले, तोंड काळे झाले जगामाझे. हे ना ऐसे झाले, हे ना तैसे झाले, तुका म्हणे गेले वायाची ती. अशी अवस्था कोरटकराची झाली.